नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे, हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. हिरवी मिरचीच्या ठेशामध्ये लसण आणि हिरवी मिरची थोडंसं मीठ घालून वाटलेलं आहे. मिरचीचा ठेचा छान फ्राय होऊ द्यायचा आहे. कच्चट वास गेला की त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि शेपूची भाजी आहे, छान अशी बारीक चिरून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तेलामध्ये टाकलेली आहे. छान फ्राय झाल्याच्या नंतर अर्धा तास अगोदर मुगाची डाळ भिजवलेली आहे, ती टाकलेली आहे. बऱ्याच लोकांना शेपूची भाजी आवडत नाही, पण अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप आवडीने खाल. तर ढेकरं येतात, वास येतो म्हणून बरीच लोकं खात नाहीत. काही काही लोकांना वाटतं की दातात पण अडकते, पण ज्या वेळेस आपण शेपूची भाजी एकदम बारीक चिरतो त्यावेळेस अजिबात दातात अडकत नाही आणि पौष्टिक पण असते, मुलांना पण डब्यात द्यायला छान असते. खूप सारं विटॅमिनसुद्धा असतं शेपूच्या भाजीमध्ये, त्यामुळं शेपूची भाजी ही खाल्लीच पाहिजे. ज्या त्या ऋतूमध्ये येणाऱ्या भाज्या असतात ना, हिरव्या पालेभाज्या ह्या खूप शरीरासाठी चांगल्या असतात, खायलाच पाहिजे. वास आला तरी आपण पोटासाठी नाही पण शरीरासाठी तरी किमान ह्या भाज्या हिरव्या खाल्ल्या पाहिजे, बरोबर का नाही? चला तर मग एक उकळी आल्याच्या नंतर छान असं मंद गॅसवर झाकण पाच मिनटं झाकून ठेवून द भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी पाच ते दहाच मिनटात झटपट होते आणि मुलांच्या डब्याला सुद्धा देता येते. ज्यांना आवडत नाही ना त्यांनी अशा पद्धतीने एकदा करून बघा. काही भागामध्ये तिकडं कोल्हापूर भागामध्ये ना तांदूळ टाकतात, शेंगदाण्याचं कूट घालतात, पण आम्ही मुगाची डाळ टाकून करतो. खूप छान लागते, अप्रतिम. भाकर म्हणा भातासोबत तर अप्रतिम. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.